राम राम मंडळी. waqf board हे नाव तुम्ही याच्या अगोदर ऐकलं असेलच. बाराव्या शतकात दोन गावांपासून सुरू झालेली waqf ही व्यवस्था आज नऊ पॉईंट चार लाख एकरपर्यंतच्या जमिनीवरती पसरली आहे आणि एवढ्या जमिनीची मालकीण आहे. आज भारत हा जगातील सर्वाधिक waqf मालमत्ता असलेला देश आहे. हद्द तर तेव्हा झाली जेव्हा तामिळनाडूमधल्या पंधराशे वर्ष जुन्या अख्ख्या गावावरच या वक्फ बोर्डनं दावा केला. आणि विशेष म्हणजे ज्या गावात एक पंधराशे वर्ष जुनं मंदिर देखील होतं. आपल्या देशात जिथे रेल्वे आणि लष्करानंतर तिसऱ्या क्रमांकावरती जमीन वक्फच्या मालकीची आहे. पण ही एवढी जमीन यांच्याकडे आली कशी आणि वक्फ बोर्डनं कशा प्रकारे जमिनी बळकावल्यात? तर ही कहाणी फक्त जमिनीची नाही, तर इतिहासाची, कायद्याची आणि आपल्या हक्काची आहे. वक्फ बोर्डाची सध्याची संपत्ती आणि जमिनीची किंमत जर तुम्ही ऐकली तर तुम्ही चाट पडाल. पुढे मी तुम्हाला महाराष्ट्रात बीडमध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठे कुठे वक्फची जमीन आहे आणि त्यांनी कशा प्रकारे या जमिनी बळकावल्यात हे देखील सांगणार आहे. त्यासोबतच कोणते कोणते वाद या वक्फ बोर्डासोबत जोडलेले आहेत यावरती देखील आपण चर्चा करणार आहोत. आणि हिंदू मुस्लिम न करता एक भारतीय म्हणून या विषयाकडे पाहण्याची गरज आहे. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Bol Marathi, बोला अभिमानानं. waqf म्हणजे काय हे अगोदर आपण समजून घेऊया. waqf हा अरबी शब्द आहे ज्याचा अर्थ आहे थांबवणे किंवा समर्पित करणे. इस्लामिक कायद्यानुसार एखादी मालमत्ता, मग ती जमीन असो, घर असो किंवा पैसे, ही धार्मिक किंवा धर्मदाय कामासाठी कायमस्वरूपी दान केली जाते. म्हणजे ती मालमत्ता वक्फला दिली जाते. एकदा waqf झालं की ती मालमत्ता अल्लाची होऊन जाते आणि ती परत कोणालाच कधीच मिळत नाही. ही परंपरा इस्लामच्या सुरुवातीपासून म्हणजे सातव्या शतकात प्रेषित मोहम्मद यांच्या काळापासून सुरू झालेली आहे. मित्रांनो, वक्फ बोर्डाशी संबंधित वाद खूप सारे आहेत आणि त्यात हिंदू समाजाला सर्वात जास्त त्रास झालेला आहे. पहिला वाद म्हणजे जमिनीवरती बेकायदा केलेले या लोकांनी दावे. तामिळनाडूत सहा गावं जिथं हिंदू राहतात वक्फ बोर्डानं आपली म्हणून घोषित केली. त्यात एक प्राचीन मंदिर देखील आहे. वक्फ बोर्डाने ताजमहालवरती देखील दावा केला होता. आणि आश्चर्यकारक म्हणजे या वक्फनं प्रयागराजमध्ये जिथे महाकुंभ भरला होता त्या जमिनीवरती देखील जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दावा केला होता. जमिनी तर जाऊ द्या, गुजरातमध्ये दोन अख्ख्या बेटांवरती या बोर्डानं दावा केला होता जिथं हिंदूंची मंदिरं देखील आहेत. आता यातलाच दुसरा वाद म्हणजे इथं होणारा भ्रष्टाचार. वक्फ बोर्डावर अनेकदा मालमत्ता बेकायदा विकल्याचे आरोप झालेले आहेत. महाराष्ट्रातलं सांगतो, आपल्या पुण्यात तीन हजार सातशे चोवीस हेक्टर जमीन आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तेवीस हजार एकशे एकवीस हेक्टर जमीन या वक्फ बोर्डाकडे आहे. आणि बऱ्याचदा या जमिनी बिल्डरांना विकलेल्या पाहिलं जातंय आणि हिंदूंच्या मालमत्तांवरती अतिक्रमण केलं जातं, पण त्यातून मिळणारा पैसा कुठं जातो कोणालाच माहिती नाही. या स्क्रीनशॉटमध्ये पहा मित्रांनो, महाराष्ट्रातल्या कोणत्या कोणत्या विभागात किती किती प्रॉपर्टीज आणि किती जमिनी या वक्फच्या ताब्यात आहेत, तुम्हाला इथून सगळं स्पष्ट होऊन जाईल. दोन हजार एकवीस मध्ये बीडमध्ये चारशे नऊ एकर जमीन बनावट कागदपत्रांवरती विकली गेली. पुण्यात ताबूत इनाम ट्रस्टमधून सात पॉईंट त्र्याहत्तर कोटी रुपये गायब झाले होते. अशा घोटाळ्यांची लिस्ट खूप मोठी आहे मित्रांनो. आज वक्फ बोर्डाकडे नऊ पॉईंट चार लाख एकर एवढी जमीन आहे. त्याची किंमत एक पॉईंट तीन लाख कोटीपेक्षा जास्त आहे. ही जमीन रेल्वे आणि लष्करानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे. पण ही जमीन कशी वाढली? ही जमीन वाढली गोरगरिबांच्या जमिनी बळकावून. एकोणीसशे तेरा ते दोन हजार तेरा मध्ये अठरा लाख एकर एवढी जमीन यांच्याकडे होती. गेल्या बारा वर्षात एकवीस लाख एकर जमीन वाढली. ही वाढ कशी झाली? बऱ्याचदा ही जमीन हिंदूंच्या मालमत्तांवरती दावे करून वाढली गेली आहे. महाराष्ट्रात देखील एक लाख एकर जमीन आहे. मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी अशा जमिनी आहेत, पण त्याचा फायदा भारताला होत नाही. उलट गरिबांच्या जमिनी बळकावल्या जातात. ही परिस्थिती भारतातल्या सामान्य नागरिकांसाठी अन्यायाची आहे, कारण त्यांच्यासाठी असं कोणतंही संरक्षण नाही. हिंदूंसाठी असं कोणतंही संरक्षण नाही. आज तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल, बाकीच्या देशांमध्ये waqf board आहे का? तर नाही. सर्व इस्लामिक देशांमध्ये वक्फची संपत्ती नाही. तुर्की, Libya, Egypt, Sudan, Lebanon, Syria, Jordan, Tunisia आणि इराक यांसारख्या इस्लामिक देशामध्ये वक्फ व्यवस्था नाही. ती बऱ्याच अंशी रद्द करण्यात आलेली आहे, नाहीतर त्यांचे अधिकार खूप कमी आहेत. इंडोनेशियात इंडोनेशिया waqf board आहे, पण ते पारदर्शकपणे काम करतं आणि भारतासारखे वाद तिथे होत नाहीत. भारतासारख्या जमिनी बळकावण्याचे कामं तिथं होत नाहीत. बांगलादेशातही waqf आहे, पण त्याचे अधिकार मर्यादित आहेत. भारतात मात्र वक्फ बोर्डाला अनियंत्रित अधिकार दिलेले आहेत आणि त्याचा बेकायदेशीर फायदा घेतला जातोय. माझा प्रश्न असा आहे की इतर इस्लामिक देशात असं नाहीये, तर मग भारतात का? भारतात waqf बाराव्या शतकात आलं, जेव्हा मोहम्मद घोरी नावाच्या आक्रमकानं पृथ्वीराज चौहानला हरवून दिल्लीत इस्लामिक राज्य स्थापन केलं होतं. त्याने मलटानमधील जामा मस्जिदीसाठी दोन गावं दोन गावं दान केली होती.
हा होता भारतातील पहिला waqf आणि त्यानंतर दिल्ली सल्तनत आणि मुघलांनी ही परंपरा पुढे नेली. अकबर, शहाजहान यांसारख्या मुघल सम्राटांनी मशिदी, मदरसे आणि दर्गासाठी जमिनी waqf केल्या. पण इथेच एक प्रश्न येतो, ज्या मुस्लिम सम्राटांनी या जमिनी waqf केल्या त्या खरंच त्यांच्या होत्या का? बऱ्याचदा या जमिनी स्थानिक हिंदूकडून काबीज केल्या गेल्या होत्या आणि मग त्या जमिनी वक्फला दान केल्या गेल्या. ब्रिटिश काळात एकोणीसशे तेरामध्ये वक्फ बोर्डाची स्थापना झाली आणि एकोणीसशे तेवीसमध्ये मुसलमान waqf कायदा हा आला. पण या कायद्याने वक्फला कायदेशीर मान्यता दिली आणि त्याचे नियम कडक झाले. लक्षात घ्या, आज हिंदूंसाठी असा कोणताही कायदा नाहीये. ही अशी एकतर्फी व्यवस्था का, असा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतोच. पण खरी ताकद वक्फला मिळाली ती स्वतंत्र भारतामध्ये. एकोणीसशे चोपन्न मध्ये पहिला waqf कायदा आला, ज्याने प्रत्येक राज्यात waqf board स्थापन केले. पण एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या waqf कायद्याने तर सगळं चित्रच बदललं. या कायद्याने वक्फ बोर्डांना प्रचंड अधिकार दिले. ते कोणतीही जमीन waqf म्हणून घोषित करू शकत होते आणि तो निर्णय अंतिम मानला जात. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या फाळणीनंतर जे मुस्लिम पाकिस्तानात गेले त्यांच्या मालमत्ता वक्फ बोर्डाला देण्यात आल्या. पण पाकिस्तानातून आलेल्या हिंदूंना त्यांच्या मालमत्तेचं काय झालं? त्यांना काहीच नाही मिळालं. हा असमान व्यवहार नाही का? आणि दोन हजार तेरा मध्ये तर waqf कायद्यात बदल करून बोर्डाने त्यांचे अधिकार आणखी वाढवले गेले. मित्रांनो, वक्फ बोर्डाचा इतिहास हा एका परंपरेपासून सुरू झाला होता, पण भारतात तो हिंदूंसाठी अन्यायाचा भाग बनला आहे. बाराव्या शतकात दोन गावांपासून सुरू झालेली ही व्यवस्था आज नऊ पॉईंट चार लाख एकरपर्यंत पोहोचली आहे. पण त्यात हिंदूंच्या जमिनी बळकावल्या गेल्यात. वाद, भ्रष्टाचार, एकतर्फी कायदे यामुळे हिंदू समाज नाराज आहे. दोन हजार पंचवीसचा कायदा सुधारणा आणतोय, पण तो पुरेसा असेल का हे आपल्याला येणाऱ्या काळात कळेल. हिंदूंसाठी असा कायदा का नाहीये? आपल्या हिंदू मंदिरांसाठी, हिंदूंच्या जमिनीसाठी, हिंदू आश्रमासाठी असे बोर्ड, असा कायदा असायला नको का? तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? आणि सरकारनं हा जो निर्णय घेतलेला आहे, तुम्ही याच्या समर्थन करता? तुमचं या विषयावरती काय मत आहे? मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. मी सगळ्या कमेंट वाचतो आणि त्यावरती रिप्लाय देखील करत असतो. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावरती. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.